थंबनेल पाहून तुम्हाला असं वाटलं असेल की हा काय बोलतोय, पण नक्की मित्रांनो खरं ही गोष्ट आहे. जेव्हापासून Bjpचं सरकार आलं ना मित्रांनो, तेव्हापासून काय झालंय ना, साईबाबांना नावं ठेवण्यात येत आहे, साईबाबांना मुसलमान बोलण्यात येते, साईबाबांना चांद मिया बोलण्यात येते. या सगळ्या गोष्टी मी प्रत्येक वेळेला माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की साईबाबा नावं का ठेवतायत. मी एक साधा अभ्यास केला आणि त्या अभ्यासावरून मला असं कळलं की साईबाबांना गेल्या दहा ते चौदा वर्षापासून आपण पाहिलं तर साईबाबांना मुसलमान आणि या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात, पण त्याआधी साईबाबांना प्रत्येकजण पूजत होते. आज हिंदू मुसलमान ह्या सगळ्या गोष्टी बोलतात ना की झाल्यात आणि साईबाबांना मुसलमान म्हणून काही काही बोलतायत, तर ह्या गोष्टी का होत आहेत? का तर Bjpचं सरकार या गेल्या दहा चौदा वर्षात आले तेव्हापासून हे सगळ्या गोष्टी होत आहेत. काय विषय? तर मित्रांनो हो पण बोलता येईल आणि नाही पण बोलता येईल. का? तर मित्रांनो जेव्हापासून Bjpचं सरकार आलं ना तेव्हापासून आपले हिंदू लोक जे आहेत ना त्यांना ना एक किडा उठायला लागला त्यांच्या त्यांच्या बोलायचं तर मला जाऊन दे. बाकीचे जे पाखंडी लोक आहेत ना ते असं समजायला लागले की साला सनातन धर्म आमचाच आहे, बाकी आम्ही जे बोलेल तेच तुम्ही करायचं, आम्ही ज्या देवाला बोलेल त्याच देवाला तुम्ही मानायचं. ह्यांनी लेबल लावून ठेवलेत, लेबल की हा ह्याचा देव, हा त्याचा देव, आणि आम्ही ह्यांचे पण साला इलेक्शन असतात वाटतं, हे असेच नाही बसत, हे शंकराचार्य असेल किंवा कोणी असेल हे असेच नाही बसत. हे लोक जे बसतात हे हिंदू धर्म म्हणून, आज मराठी लोकांना हिंदू म्हणून बोलतात ना पाहिलं जातंय, आज मराठी लोकांना भडकवलं जातंय की साला तुम्ही हिंदू आहे, मराठी नाही तुम्ही. म्हणजे मला असं वाटतं तुम्ही समजणं गरजेचं आहे, आपण मराठी कुठं असलं पाहिजे, आपण हिंदू कुठं असलं पाहिजे. आज साईबाबांना तुम्ही जेव्हा मुसलमान बोलता, मला भरपूर जण मराठी लोक कमेंट्स करतात की बाबा तुला शिवाजी महाराज दिसत नाही, तुला साई, अरे तू साईबाबांबरोबर शिवाजी महाराजांची कम कम्पेअर का करतोस तू? म्हणजे मला कळत नाही, अशा कमेंट्स मला यायला लागल्यात. शिवाजी महाराज आपल्या जागी आहेत, साईबाबा आपल्या जागी आहेत, स्वामी समर्थ आपल्या जागी आहेत, विठ्ठल आपल्या जागी आहेत, देवांमध्ये तुम्ही महापुरुषांना आणायला लागलात. मला काही गोष्टच कळत नाही मित्रांनो. ह्या कमेंट्स हे अडाणी लोक आहेत का, हा असं कधी कधी विचार येतो माझ्या, मला मला हसायला येतं ह्या कमेंट्स वाचून की साईबाबांबद्दल आपण बोलतो, साईबाबा कोण आहेत, तर त्यांना महापुरुषामध्ये तुम्ही बघताय साईबाबा. आता काही अशी गोष्ट आहे ना जी Bjp आल्यापासून मी तुम्हाला जसं सांगितलं की साईबाबा मुसलमान हे चालू झाले, Bjp आल्यापासून हे जे बाबा लोक आहेत ना, बाबा लोक, हे हिंदूतले बाबा लोक आहेत जे ते पाखंडी साले हरामी, ते लोकांना ना माज यायला लागलाय का तर बाबा आता हिंदूंचं सरकार आलं असं त्यांना वाटतंय, तर त्याच्यामुळे हे ठरवायला लागलंय. आणि त्यात काय आहे, आपण हे, हे बाकीचे जे आपले नेते मंडळी आहेत ते त्यांना काय बोलू शकत नाही, कारण ते हिंदू आहेत आणि त्यांचं समर्थन असेल तेव्हा आपण जिंकून येतो, हे Bjpला माहिती आहे. आता हे जर का साईबाबा मुसलमान असते तर आपले Amit shah आणि मोदी साहेब आपले शिर्डीला गेले असते का रे? मग मला असं वाटतं हे जे बाकीचे पाखंडी जे बोलतायत ना की साला हे सनातन धर्मामध्ये साईबाबा नावाचा देवच नाहीये, तर मला असं वाटतं ह्या लोकांनी आहे ना हे मोदी साहेबांना आणि अमित साहेबांना सांगावं की साला तुम्ही कुठल्या देवाला मानताय, हा तर मुसलमान आहे, तेवढं तुमच्यात दम आहे का? का फक्त सामान्य माणसांना सांगायचं की या साईबाबाला मानायचं नाही म्हणून? हे राजकारण ना मित्रांनो खरं समजणं गरजेचं आहे. हे राजकारण का चाललंय, हे का साईबाबांना बोलतायत मुसलमान? म्हणजे भारताचा पंतप्रधान जो आहे, भारताचा गृहमंत्री जो आहे तो साईबाबांना पूजलं, त्यांनी साईबाबांकडे गेलं तर चालतं, पण सामान्य माणसाने साईबाबाला घरात ठेवायचं नाही, घरात मूर्त्या फेकून द्या असे हे बोलतात. हे जे कोण बाबा लोक साले यांची लायकी तरी आहे का? हे असे जे बोलतात ना, मला असं वाटतं ह्यांना ह्यांच्याकडे पाहणं गरजेचं नाही. हे सनातन धर्माचे स्वतःला हे बोलतात, काय बोलतात, आम्ही सनातन धर्म चालवतोय.
अरे तुम्ही साला तुमची घरं चालवा, तुम्हाला घरं नाही म्हणून तुम्ही आश्रमामध्ये राहायला लागले आणि हे काय सांगतायत आम्ही सनातन धर्म चालवतोय आणि ह्यांना कोणी बसवलंय तिकडं? मला असं वाटतं आपल्या साईबाबांना जर का कोणी नावं ठेवत असेल ना, आपल्या मला उद्या उठून साला स्वामी समर्थांना नावं ठेवायला कमी नाही करणार हे लोकं. का? कारण आधी हिंदू हिंदू मुसलमान मुसलमान केलंय आत्तापर्यंत. काय का साईबाबा मुसलमान सारखे वेश प्रदान करायचे, साईबाबा काही मुसलमानसारखे बोलायचे, पण हिंदूंसारखे बोलायचे, हिंदूंचे सण साजरे करायचे, हे गोष्टी कधीच सांगितलं नाही. आज आपला आज आपल्या साईबाबांबद्दल बोलतात ना हे परप्रांतीय, सगळे परप्रांतीय ते हे बाबा लोक जे बसलेत ना सगळे परप्रांतीय, हे मानना मराठीबद्दल काहीच नाही आहे. हे आज साईबाबांबद्दल बोलताय, उद्या आपल्या स्वामी समर्थ याला कमी नाही करणार. उद्या आता मध्येच एक एक्झाम कोणतरी बोलला तो फालतू माणूस,
आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा, ते करेल ते स्वामी करेल.
आज हे आपल्या धर्माधर्मामध्ये हे करताय, पण उद्या आपल्याला आहे ना हे लोक आहे ना आपल्या जातीमध्ये पण बघतील, चला बोलतील पण ह्या तुम्ही स्वामी समर्थांना काम आहे, हे बोलायला कमी जास्त नाही करणार. त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण कोणाला मानायचं आणि आपण कोणाला नाही मानायचं हा स्वतंत्र आपला अधिकार आहे. तर त्याच्यामुळे मला मला उत्तर द्यावं मग ह्या लोकांनी जे बोलतात ना साईबाबा मुसलमान आहे, मग आपल्या भारताचे पंतप्रधान गृहमंत्री का जातात बाबा शिर्डीला, ह्याचं मला उत्तर द्यावं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की एक व्हिडिओ बनवावा की साईबाबांना जे बोलतात ना मुसलमान बोलतात हे का चाललंय, तर ह्याचं षडयंत्र हे दहा ते चौदा वर्षापासून जर का तुम्ही पाहिलं तर सुरू होते. आणि हे सुरू का झालंय का तर बाबा आता आपण पाहिलं तर Bjp चं जेव्हापासून सरकार आलं तेव्हापासून हे उडायला लागलेत, हे जे परप्रांतीय लोक आहेत ना उडायला लागलेत आणि हे परप्रांतीय असला काहीही बोलायला लागलेत. तुम्ही काहीही बोलाल, आज मराठींना काही बोलता मार खात आहे, उद्या साईबाबांना काय बोललात ना तरी मार खाणार, एवढं लक्षात ठेवा. तुर्तास थांबतो मित्रांनो, ओम साईराम.